लाडकी बहीण योजनेचे पैसे खरंच योग्य लाभार्थ्यांना मिळत आहेत का? धक्कादायक माहिती आली समोर. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता राज्य शासनाकडून अनेक योजनांचा भडीमार सुरू केला व अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. यातच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना राज्य शासनाकडून दिनांक 1 जुलै 2024 रोजीपासून सुरू करण्यात आली. सदर योजनेसाठी राज्य शासनाकडून 46,000 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे, महिलांना स्वयं रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे हे होते. तसेच या योजनेसाठी राज्य शासनाकडून काही योजनेसाठी पात्र होण्यासाठी काही अटीसुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. यात प्रामुख्याने सदर लाभार्थी असणाऱ्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, कुटुंबातील व्यक्तीकडे चारचाकी वाहन नसावे, तसेच घरातील कोणतीही व्यक्ती ही करदाता नसावी अशा अटी सुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. परंतु खरंच या अटीचे पालन झाले का? सदर योजना ही योग्यरित्या अंमलात आणली गेली का? सदर योजनेचा लाभ खरंच गरजू महिलांना होत आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत हिंद न्यूजने माहिती घेतली असता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेचा लाभ आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे, आयकरदाता असणारे, चारचाकी वाहन असणारे आणि घरून श्रीमंत असणाऱ्या महिलांना सुद्धा मिळाला आहे. मग राज्य शासनाने लावलेल्या अटीचे काय? राज्य शासनाने योजनेकरिता आलेल्या सर्व कागदपत्राची तपासणी करण्यात आली नाही असे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे नियमित आयकर भरणारे नागरिकांचे पैशाचा अपव्यय होत आहे. आता ही योजना फक्त आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फक्त आपल्यालाच मते मिळाली पाहिजे व आपलेच सरकार आले पाहिजे, यामुळे नागरिकांना आमिष देण्यासाठी धातुरमातुर पद्धतीने आणि घाई गडबडीने सदरची योजना सुरू करण्यात आली. या योजनेतून दिला जाणारा पैसा हा योग्य ठिकाणी पोहोचला पाहिजे आणि या योजनेत भरलेल्या सर्व अर्जाची योग्यरित्या पडताळणी करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे.